नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक काठाचा सुंदर असा पाच ते सहा वर्षाच्या मुलीच्या मापाचा फ्रॉक शिवणार आहोत. तर सगळ्यात अगोदर त्यासाठी जे लागणारे माप आहेत ते इथे मी स्क्रीनवर दिलेले आहेत. हा जो ड्रेस आहे तेथे आपण शोल्डरच्या ठिकाणी इथे काठाचा जॉईंट देणार आहोत, म्हणजे डिझाईन करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अगोदर पेपरची कटिंग करून घेणार आहेत. जो फ्रॉक आहे त्याच्या अप्पर बॉडीची इथे पेपर कटिंग करणार आहोत. तर चला बघूयात. तर त्यासाठी मी इथे हा डबल फोल्डिंगचा पेपर घेतलेला आहे. याच पेपरवरती आपण फ्रंट आणि बॅक दोन्ही बाजूचं कटिंग करून घेणार आहोत. तर इथे बंद बाजू जी आहे ती माझ्याकडे आहे आणि समोरच्या बाजूला ओपन बाजू आहे. तर सगळ्यात अगोदर आपण जी कमरेपर्यंतची उंची आहे, खांद्यापासून कमरेपर्यंतची, तर ती उंची आहे दहा इंच. तर दहामध्ये मी एक इंच ॲड करून अकरा इंचावरती इथे मार्किंग करून घेतले आणि पुन्हा एकदा अकरा इंचावरती मार्किंग करून मी इथे रेष मारून घेते आहे. त्यानंतर इथे आपण शोल्डरचं माप टाकतोय. तर शोल्डर हा पाच ते सहा वर्षाच्या मुलीच्या मापासाठी मी इथे साडेचार इंच शोल्डर टाकते आहे. तर इथे आपल्या स्लीव्ज लावायची नाही, त्यामुळे मी इथे साडेचार इंच जो शोल्डर आहे ते सफिशियंट आहे. जर तुम्हाला स्लीव्ज लावायची असेल तर तुम्ही पाच ते साडेपाच इंचापर्यंत सुद्धा शोल्डर इथे घेऊ शकता. फुल शोल्डर इथे तयार होतं साडेपाच इंचापर्यंत आणि जर जास्त हेल्दी असेल तर तुम्ही साडेपाचसुद्धा इथे घेऊ शकता. तर ते स्लीवलेस करायचा होता त्यामुळे मी ते साडेचार इंचावरती शोल्डर घेतलं आणि पुन्हा एकदा साडेचार इंच घेऊन तिथे मी एक रेष मारून घेतली. आता त्यानंतर मुंढा मी इथे घेतलेला आहे पावणे पाच इंच. मुलगी जर जास्त हेल्दी असेल तुम्ही इथे हा मुंढ्याचं माप पाच इंचसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर तिथून मी इथे रेष मारून घेतली. त्यानंतर छातीचं माप टाकलं साडेपाच इंच आणि शिलाई मार्जिन दीड इंच, तर टोटल झालं सात इंच. तेवढंच सात इंच मी कमरेच्या लाईनवरती सुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि हे दोन्ही पॉईंट मी इथे जोडून घेतले. यानंतर मुंढ्याचा जो भाग आहे त्या ठिकाणी मी इथे तिरकी रेषा मारून घेतली आहे आणि त्या रेषेवरती आपण एक इंचाचं मार्किंग करून घेतले. तर इथे आता हा जो ड्रेस आहे आपल्याला प्रॉपर फिटिंगमध्ये शिवायचा नाही आहे, त्यामुळे मुंढ्याचं जे आकार आहे तिथे मी एकाच मुंढ्याचा आकार इथे काढून घेतलेला आहे.
यानंतर आता आपण पुढच्या गळ्याचं माप टाकतोय. तर त्याच्यासाठी गळा रुंदी जी आहे ती मी इथे दोन इंच घेतली आहे. तर पुन्हा एकदा दोन इंच घेऊन मी दोन इंचाचं इथे चौकोन तयार करून घेतला आणि पुढच्या गळ्याचं जे माप आहे ते आहे ते साडेतीन इंच प्लस अर्धा इंच शिलाईसाठी, तर चार इंचावरती मार्किंग करून मी पुढच्या गळ्यासाठी चौकोन तयार करून घेतला. त्यानंतर चौकोनाच्या कोपऱ्यावरती मी इथे पाव इंच वरती घेतलं आणि जेवढं ते माप होतं तेवढंच माप मी मुंढ्याच्या रेषेवरती सुद्धा घेतलं आणि सरळ रेष मारून घेतली. आणि त्यानंतर जो गळ्याचा भाग आहे तिथे मध्यभागी मी गोल आकार देऊन इथे डिझाईन तयार करणार आहे. तर इथे आपला गळ्याचा शेपसुद्धा इथे चेंज होईल. तर अशा प्रकारे मी इथे सरळ रेष मारून घेतली आणि पुढच्या गळ्याचा इथे आकार तयार करून घेतला. आणि यानंतर आता जो इथे शोल्डरचा आकार उरणार आहे तो इथे आपला काठाचा तयार करायचा आहे, त्यामुळे जो उरलेला भाग इथे उरणार आहे तो आपण इथे कट करून घेणार आहोत. तर पे पेपरचं जे ड्राफ्टिंग होतं इथे तयार झालं आहे. आता हा जो पॅटर्न आहे तो मी इथे कट करून घेते. यानंतर बेसिक पॅटर्न इथे तयार झाला आहे. त्यानंतर मी इथे पुढचा गळ्याचा आकार इथे कट करून घेते आहे आणि त्याचसोबत जिथे आपल्याला काठाचा भाग लावायचा आहे तो पॅटर्न, शोल्डरचा भाग, तो पण मी इथे कट करून घेते आहे. तर इथे हा जो शोल्डरचा भाग आहे तो इथे मी कट करून घेते आहे आणि हा शोल्डरचा भाग मी एका पेपरवरती सोबत ठेवला आणि जे दोन पार्ट इथे तयार झाले तो मी इथे अखंड तयार करून घेतला, बॅक आणि फ्रंटचा दोन्ही साईडचा. तर मी अशा प्रकारे फक्त हे जोडून ठेवलेत आणि तो पॅटर्न मी पेपरवरती आखून घेतला आणि सोबतच त्याच्या साईडला दोन्ही बाजूला पाव पाव इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवून हा पॅटर्न मी इथे कट करून घेतलेला आहे. तर इथे पेपर कटिंग जे होतं फ्रॉकसाठी, तर इथे हे एवढंच पेपर कटिंग आपण तयार करणार होतो. आता जे मेन फॅब्रिक आणि अस्तर आहे त्याची आपण कटिंग करून घेऊयात. तर चला तेही पाहूयात.
तर इथे मी अस्तर घेतलेला आहे. तर या सगळ्यात अगोदर आपण ड्रेसचा आधी घेर करणार कट करणार आहोत आणि उरलेल्या कपड्यातून आपण अप्पर पार्टचा जो शोल्डरचा आणि बॉडीचा पार्ट आहे तो कट करणार आहोत. तर इथे मी कमर घेर जो असतो त्याच्या दुप्पट इथे मी अस्तरचं फॅब्रिक घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कमर घेराच्या तीन पट अस्तरसुद्धा इथे घेऊ शकता, पण तो खूप फुगल्यासारखा वाटतो, त्यामुळे मी इथे कमर घेराच्या फक्त दुप्पटच अस्तर इथे घेतलं आहे. तर इथे मी चार पदरी घटी तयार करून घेतलेली आहे. तर रुंदीला इथे कमर घेराच्या दुप्पट माप टाकले आणि उंचीला इथे आपण घेर जेवढा आहे फ्रॉकचा घेर तर त्याच्यातून आपलं दोन इंच इथे मायनस करायचं असतं. तर घेरची जी उंची आहे ती आहे पंधरा इंच. तर इथे मी तेरा इंचावरती घेरची उंची मार्किंग करून घेतली आणि सरळ रेषा मारून घेतली आणि हा जो पूर्ण पॅटर्न आहे तो मी इथे कट करून घेतलेला आहे. तर इथे आपलं घेरचं जे कटिंग आहे तेही इथे रेडी झालं आहे. तर उरलेल्या कपड्याचे मी इथे अपर बॉडीचे जी पेपर कटिंग होती त्याची मी उंची मोजून घेतली, त्यानुसार कपड्याची डबल घडी मी इथे करून घेतली आणि जे पेपर कटिंग होतं आपण केलेलं ते मी इथे पेपर कटिंग ठेवलं आहे आणि आहे त्याच पद्धतीने याचं मी कटिंग करून घेतलेलं आहे. तर कटिंग करून झाल्यानंतर हे दोन्ही जे पार्ट होते ते मध्यभागी जॉईंट होते, तर ते दोन्ही पार्ट मी इथे वेगवेगळे करून घेतले. तर आता मेन फॅब्रिक कट करून घेऊयात. तर ही जी साडी आहे त्यामध्ये मी अगोदर एक नऊवारी साडी शिवलेली आहे, त्यामुळे ही साडी अखंड नाही आहे. तर उरलेल्या कपड्यामधून हा आपण फ्रॉक शिवतोय. तर हा जो सरळ भाग होता साडीचा उरलेला त्यामधून मी अगोदर कमर घेराच्या चार पट कपडा इथे मी घेरसाठी मेन फॅब्रिक हे कट करून घेते आहे, कारण यामध्ये आपल्याला चुना टाकायचा आहे, त्यामुळे घेर जेवढा आपण अस्तरचा काढलेला आहे तेवढाच आपण मेन फॅब्रिकचा काढतो किंवा त्यापेक्षा जास्त काढला तरीही चालतो. तर इथे जेवढा घेर आपल्याला हवा होता तेवढ्या घेरची मी इथे लांबीला टाकून घे मार्किंग करून घेतलं आणि तेवढा भाग इथे मी कट करून घेतलेला आहे.
त्यानंतर हा जो कट केलेला भाग आहे तो मी इथे काठ एकावर एक ठेवून व्यवस्थित त्याची घडी तयार करून घेतली. त्यानंतर जेवढा आपली घेरची उंची आहे तर तेवढ्या घेरच्या उंचीमध्ये आपल्याला अर्धा इंच ॲड करायचं आहे. तर इथे घेरची उंची होती पंधरा इंच, त्यामध्ये आपण अर्धा इंच ॲड केलं आहे आणि घेरची उंची इथे मी कट करून घेतली. त्यानंतर जो आपला दोन्ही घेर म्हणजे मागचा आणि पुढचा दोन्ही घेर इथे जॉईंट होते तर ते दोन्ही घेर मी मध्यभागी कट केले आणि दोन पार्ट इथे तयार केले. तर इथे आपलं घेरचं जे कटिंग आहे ते इथे रेडी झाले. आता यानंतर आपण अप्पर बॉडीचं आणि शोल्डरचं कटिंग पाहूया. तर इथे मी अस्तर ठेवून ज्याप्रमाणे आपण कटिंग केलं आहे त्याचप्रमाणे आपण मेन फॅब्रिकचं इथे कटिंग करून घेतलेलं आहे अप्पर बॉडीचं. त्यानंतर आपण शोल्डर कटिंग करणार आहोत. तर शोल्डरसाठी जो भाग आपण पूर्ण अखंड कट केलेला आहे तो पार्ट मी इथे घेतलेला आहे. त्या पार्टची जी लांबी होती ती मी इथे मोजून घेतली, ती होती इथे नऊ इंच. तर नऊ इंच तर इथे आपलं दोन्ही शोल्डरसाठी काढायचे तर नऊच्या डबल अठरा इंच एवढा मी काठ इथे कट करून घेतलेला आहे. आणि तो काठ कट करून झाल्यानंतर जो पेपर कटिंगचा पार्ट होता शोल्डरचा तो मी इथे पेपर कटिंगवर ठेवून कट करून घेतला. तसंच ते मी अस्तरवर ठेवूनसुद्धा अस्तरचा पार्टसुद्धा इथे कट करून घेतलेला आहे. तर या साडीमधून याच्या अगोदर मी एक नऊवारी साडी शिवलेली आहे, ब्राह्मणी साडी आहे, ती पण याच मुलीची आहे, पाच ते सहा वर्षाच्या मुलीच्या मापाचीच ती साडी आहे. तर त्याचासुद्धा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येणार आहे आणि त्याची लिंकसुद्धा मी जेव्हा तो व्हिडिओ पोस्ट करणार आहे तर त्याची लिंक मी या व्हिडिओच्या खाली नक्की देईल. तर तोही व्हिडिओ नक्की बघा आणि जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर कटिंग जी आहे ती इथे पूर्ण आपली तया तयार झालेली आहे. आता आपण स्टिचिंगला सुरुवात करतोय, तर चला पाहूयात.
तर इथे कटिंग केलेले सगळे पार्ट मी इथे जवळ घेतलेले आहेत. तर सगळ्यात अगोदर जे छोटे छोटे पार्ट असतात ते मी अगोदर शिवून घेत असते. तर इथे शोल्डरचा जो पार्ट आहे अस्तरचा आणि काठाचा तो भाग मी इथे घेतलेला आहे. आणि इथे मी ज्याप्रमाणे आपण पेपर कटिंग केली होती तर अस्तरचा भाग मी इथे कट केलेला होता आणि जो काठाचा भाग होता तो सरळ होता, तर तो मी इथे सरळ पार्टला म्हणजे गळ्याच्या बाजूने इथे ती डिझाईन येईल अशा प्रकारे पायपिंगसारखी ती ग्रीन डिझाईन दिसणार आहे. तर तो काठाचा भाग मी सरळ बाजूला घेणार आहे आणि जो डिझाईनचा पार्ट आहे तो आपला मुंढ्याच्या बाजूला गोल आकार आहे त्या बाजूला मी डिझाईनचा भाग इथे टाकणार आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता कशा प्रकारे मी इथे तो काठ इथे ठेवलेला आहे. तर अगोदर आपण काठ उलट्या बाजूने ठेवलेला आहे अस्तरवरती आणि त्याच्या दोन्ही बाजूला आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि जो गोल भाग आहे त्याला मी इथे अगोदर नॉच मारून घेतले आणि हा पूर्ण पार्ट इथे आपल्याला उलटवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याला आपण दापटीप देऊन घ्यायची आहे. तर फक्त एवढंच आहे, खूप सिंपल आहे. तर इथे आपला हा शोल्डरचा पार्ट तयार झालेला आहे. त्यानंतर मी इथे अप्पर बॉडीचा पार्ट घेतलेला आहे. तर इथे आता आपण जो शोल्डरचा पार्ट तयार करून घेतलेला आहे तो आपण अर्धा इंच आतमध्ये जाईल अशा प्रकारे त्याला आपण शिलाई मारून घ्यायची आहे. तर अगोदर मी हा जो शोल्डरचा पार्ट आहे दोन्ही पार्ट गोलाकार आकार जो आहे तो बाहेरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने शोल्डरला इथे जॉईंट करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपला जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो आपण त्याच्या वरतून ठेवलेला आहे उलट्या बाजूने. तर इथे तुम्ही व्हिडिओत पाहताय की आपण कशा पद्धतीने शोल्डर जॉईंट केले. शोल्डर हे आपण शोल्डरची जी पट्टी आहे ती आपण मेन फॅब्रिक आणि अस्तर या दोन्हींच्या आतमध्ये घालून ते आपण शिवलेले आहे. त्यानंतर ते दोन्ही पार्ट आपण इथे जेव्हा जॉईंट करतो त्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थित सगळ्या भागाला इथे नॉच देऊन घ्यायचे आहेत आणि त्यानंतर हा पूर्ण पार्ट आपल्याला उलटवून घ्यायचा आहे आणि त्याला दापटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर साईडचा जो शोल्डरचा पा एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी इथे कट करून घेतला. त्यानंतर शोल्डरची जेवढी पट्टी आहे तेवढी पट्टी मी इथे मोजून घेतली. तर शोल्डरची पट्टी जी होती ती आठ इंचाची होती आणि आपण शिलाईसाठी एक्स्ट्रा कपडा इथे घेतलेला होता. तर एक्स्ट्रा कपडा सोडून आपण आठ इंचावरती इथे मार्किंग करून घेतलं आणि ज्याप्रमाणे आपण पहिला जो पुढचा पार्ट आपण इथे जॉईंट केला होता त्याचप्रमाणे इथे मी मागचा पार्टसुद्धा जॉईंट करून घेतलेला आहे.
आणि शोल्डर जॉईंट करून झाल्यानंतर सेम त्याच पद्धतीने आपण नॉच मारून घेतले आणि बाकीचा पार्ट जो आहे तो उलटवून त्याला आपण दापटीप मारून घेतलेली आहे. दापटीप मारून झाल्यानंतर इथे बॅक साईडचा जो पार्ट आहे त्याला आपल्याला हुक लावायचे आहे. तर त्यासाठी मी इथे हुक लुकची जी आपण का काजी बटनची जी पट्टी करतो ब्लाऊजसाठी त्याच पद्धतीने मी इथे फ्रॉकलासुद्धा काजी बटनची पट्टी इथे तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर मी काजी बटनची जी पट्टी आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे आणि जो घेरचा कपडा आहे अस्तरचा तो आपण फॅब्रिकच्या सरळ बाजूने ठेवायचा आहे आणि जेवढा आपला कमर घेराचा भाग आहे तेवढ्या आपल्याला चुन्या घालून तो अस्तरचा कपडा आपल्याला तेवढ्या मापाचा इथे तयार करायचा आहे. आणि जो आपला मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो आपल्याला उलट्या बाजूने ठेवायचा आहे, म्हणजे जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो आपला सरळवरती सरळ भाग येणार आहे
आणि अस्तरचा कपडा अस्तरच्या भागावरती येणार आहे.
आणि जी आपली शिलाई आहे ती दोन्ही जो मेन फॅब्रिकचा कपडा आणि अस्तरचा कपडा त्या दोन्ही कपड्यांच्या आतमध्ये जाणार आहे. अशा पद्धतीने आपल्या इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही घेर जे आहे अस्तरचा आणि मेन फॅब्रिकचा तर दोन्ही घेर मी इथे जॉईंट करून घेतलेले आहे. त्यानंतर तर इथे तुम्ही पाहू शकता की हा जो आपण ड्रेस शिवत आहोत तर त्याला इंटरलॉकची जी अजिबात गरज पडत नाही आणि कुठल्याही प्रकारे त्याचे धागे निघण्याचे सुद्धा इथे चान्सेस नसतात. आणि वरतून जर तुम्ही ड्रेस उलटा करून जरी बघितला तर त्याची फिटिंगशिवाय दुसरी कुठल्याही प्रकारची शिलाई इथे तुम्हाला दिसणार नाही. तर अशा प्रकारे इथे आपण याला शिलाई मारून घेतलेली आहे.
तर सेम त्याच पद्धतीने आपण दुसऱ्याही भागाला घेरचा जो कपडा आहे, अस्तरचा कपडा आणि मेन फॅब्रिकचा कपडा दोन्ही चुन्या घालून त्या कपड्याला आपण शिलाई मारून घेतलेली आहे. घेरचा कपडा जोडल्यानंतर त्या सर्व भागाला आपल्याला डबल शिलाई इथे मारून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला डायरेक्ट फिटिंग करायची नाहीये, तर फिटिंग करण्या अगोदर आपल्याला फिर फ्रिल लावायची आहे.
त्यानंतर फ्रॉकचा जो वरचा भाग आहे जिथे आपण फिटिंग करतो त्या भागाला मी सरळ शिलाई मारून घेतलेली आहे, जेणेकरून आपण उलटवून त्याला फिटिंगची टीप मारणार आहोत. तर अशा पद्धतीने जर आपण शिलाई मारली तर फ्रॉकचे धागे निघत नाहीत. तर इथे मी त्याला शिलाई मारून घेतली आणि जो एक्स्ट्राचा कपडा होता म्हणजे जे नॉर्मल धागे निघालेले होते तर ते मी इथे कट करून घेतले. आता यानंतर आता आपण फ्रिल लावून घेऊयात.
फिटिंग करण्याच्या अगोदर आपण जी शोल्डरची बाजू आहे तिथे आपण फ्रिलची बाही इथे तयार करणार आहोत, जे आपल्याला फक्त फ्रिल लावायची आहे. तर त्याच्यासाठी मी अडीच इंचाचा लांब इथे पट्टा काढून घेतलेला आहे आणि त्याच्यात एकदम कडेनं आपण पाव इंच अंतर सोडून इथे शिलाई मारून घेतलेली आहे. अखंड नाडी इथे आपल्याला उलटवून घ्यायची आहे. तर ही नाडी उलटवून झाल्यानंतर त्याला मी इथे इस्त्री तयार इस्त्री करून घेतलेली आहे. इस्त्री मारल्यानंतर त्याला छान फिनिशिंग येते आणि तो जो कपडा आहे तो एकदम ताट इथे झालेला आहे. आणि हा कपडा ताट झाल्यामुळे आपल्याला ज्या इथे फ्रिल तयार करायची आहे, चुन्या घालायच्या आहेत, त्या एकदम व्यवस्थित आणि छान पद्धतीने तयार होतात. तर इथे अशा प्रकारे मी या फ्रिलला चुन्या घालून घेत आहे. आता या चुन्या घालून झाल्यानंतर ही जी फ्रिल आहे ती आपण इथे शोल्डरला लावून घेऊयात. दोन्ही शोल्डरला मी फ्रिल जी आहे ती शिलाईच्या मार्किंगपर्यंत ही फ्रिल मी लावून घेतलेली आहे. फ्रिल लावताना आपण जी फिटिंगसाठी दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन सोडलेली होती ती एक्स्ट्रा मार्जिन मी इथे सोडून त्याच्यानंतर पुढे मी फ्रिल लावायला इथे सुरुवात केलेली आहे. म्हणजे जेव्हा आपण फिटिंग करतो तेव्हा ही फ्रिल जी आहे ती बगलेच्या ठिकाणी इथे गोळा होत नाही आणि मुलांना इथे अनकम्फर्टेबल होत नाही. तर अशा पद्धतीने आपण फिटिंगची जागा सोडून इथे फ्रिल लावलेली आहे. त्यानंतर आपण इथे फिटिंगचं मार्किंग करतोय, तर त्यासाठी अगोदर आपण सुलट बाजूने इथे सगळ्या भागाला इथे शिलाई मारून घेतलेली आहे सरळ जो बॉडी पार्ट आहे त्याच्या ठिकाणी. त्याच्यानंतर एक्स्ट्राचा कपडा इथे कट करून घेतला आणि हा पूर्ण जो फ्रॉक आहे तो आपण इथे उलटा करून घेतला आणि त्यानंतर फिटिंगची इथे मी शिलाई मारून घेतली. आता फिटिंगची जी टीप आहे ती आपल्याला कमरेपर्यंतच मारायची आहे. तुम्ही इथे व्हिडिओमध्ये पाहू शकता आपण कशा प्रकारे इथे शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर अगोदर आपण जो मेन फॅब्रिकचा कपडा आहे त्याला आपण शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचा जो कपडा आहे कटिंग केलेला त्याचे इथे धागे निघत असतात, तर तो जो कपडा आहे त्याला मी इथे मुडपून शिलाई मारलेली आहे. म्हणजे अस्तरपासून आपण इथे शिलाई मारायला सुरुवात केली तर ते आपल्याला काठाचा जो भाग आहे, जो मेन फॅब्रिकचा कपडा, तो आपल्याला त्या टोकापर्यंत आपल्या इथे शिलाई मारत न्यायची आहे आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे शिलाईच्या बाहेरचा तो आपला मुडपून डबल मुडपून त्याला आपल्याला शिलाई मारायची आहे. तर अस्तरच्या टोकापासून आपला काठाच्या टोकापर्यंत इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की आपण कशा प्रकारे याला शिलाई मारून घेतलेली आहे. तर सेम याच पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूला शिलाई इथे मारून घेतलेली आहे. तर हा जो ड्रेस होता तो मी इथे आषाढीच्या कार्यक्रमासाठी शिवलेला होता. तर त्यासाठी मी इथे ॲक्रिलिक कलर्सने इथे रखुमाई अशा नावाचं इथे पेंटिंग केलं होतं. तर इथे तुम्ही आता गणपतीचा सणसुद्धा येत आहे, तर इथे तुम्ही गणपतीचा असेल किंवा नवरात्रीसाठी इथे देवीचं चित्रसुद्धा ॲक्रिलिक कलरने ड्रॉ करू शकता. तर त्यासाठी मी इथे व्हिडिओच्या एंडिंगला काही डिझाईनसुद्धा इथे शेअर करते, तर नक्की बघा. तर अशा प्रकारे आपला हा सुंदर असा फ्रॉक इथे तयार झालेला आहे. सोबतच याच्या उरलेल्या काठापासून मी याच्यासाठी एक बेल्ट तयार केलेला आहे आणि त्याचीही लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर हा फ्रॉक कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा, व्हिडिओ कसा वाटला तेही नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक.